सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज आणि हक्काचं व्यासपीठ UDAYVARTA news चॅनलच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्र आणि देशात नामवंत मल्ल घडविणारे आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच पैलवान उत्तमराव पाटील सर आणि सर्व पदाधिकारी, प्रशिक्षक आणि विद्यार्थी वर्ग. आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच पैलवान उत्तमराव पाटील कुस्ती केंद्र परिवार, कौलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मिरज तालुका कबड्डी स्पर्धेत न्यू इंग्लिश स्कूल कसबे डिग्रजच्या 14 व 17 वर्षाखालील गटात दुहेरी विजेतेपद पटकावले. मालगाव येथील MTDK public स्कूलच्या क्रीडांगणावर झालेल्या या स्पर्धेत तालुक्यातील 32 संघ सहभागी झाले होते. 14 वर्षाखालील अंतिम सामन्यात नांद्रेच्या अण्णासाहेब पाटील विद्यालयावर मात करत विजेतेपद पटकावले, तर 17 वर्षाखालील संघानं मालगावच्या MTDK संघावर मात करत विजेतेपद पटकावले. अत्यंत चुरशीच्या अंतिम सामन्यात न्यू इंग्लिश स्कूल कसबे डिग्रजच्या दोन्ही संघांनी मात करत विजेतेपद मिळवलं. अंतिम दोन्हीही सामने मॅटवरती खेळवण्यात आले. या दोन्ही संघांची सांगली जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या दोन्ही संघांच्या शाळेच्या वतीनं ग्रामस्थांच्याकडून सत्कार करण्यात आला. या खेळाडूंचे शाळेचे मुख्याध्यापक व विभागीय अधिकारी अशोक शिंदे व पर्यवेक्षक SD Gaikwad यांनी कौतुक केले. क्रीडा शिक्षक BT Patil, Ajit Kashid आदींचं मार्गदर्शन लाभले.